महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काल मीडियाबरोबर बोलताना सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांनो, उद्या 28 तारीख आहे, म्हणजे या आर्थिक वर्षातला हा शेवटचा कामकाजाचा दिवस आहे. पुढचे 2 दिवस सुट्टी असल्यामुळं आज तुम्ही जे काही पीक कर्ज घेतलेलं आहे ते भरा किंवा तुमचे जे काही कर्ज आहे शेतकऱ्यांनो ते सगळे तुम्ही भरून टाका. परंतु अजितदादा पवार, तुम्ही तुमच्या प्रचाराच्या दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या वेळेस तुमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात येईल. तुम्ही जरी सांगत असला नाक वर करून आणि तोंड वर करून की मी कुठं बोललो शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल, तर तसं नाही आहे. तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यात लिहिलेलं आहे की कर्जमाफी शेतकऱ्यांची करण्यात येईल. शेतकऱ्यांनो, कोणीही कर्ज भरू नका, यांचं ऐकू नका, कारण यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि कर्ज का भरू नका, तर शेतकऱ्यांना शेतमालाला भाव यांनी गेल्या 10 वर्षात मिळवून दिलेली नाहीये, शेतमालाचे भाव यांनी वारंवार पाडलेले, म्हणून कर्ज भरू नका. कर्ज भरण्याची आपली ऐपत नाहीये, सरकारने आपल्याला आर्थिक डबघाईला आणलेलं आहे, म्हणून कर्ज भरू नका. दुसरी गोष्ट, जर देवेंद्र फडणवीस यांना विचारा की 70,000 कोटीचा काय घोटाळा आहे, ते 70,000 कोटी जर वसूल केले यांच्याकडून, यांच्याकडून म्हणजे कोणाकडून, धरणवीर आहे ते त्यांच्याकडून, तर शेतकऱ्यांचं कर्ज 2 नाही तर 3 वेळा भरून घेतलं जाईल. इतकी रक्कम यांनी सरकारची हडप केलेली आहे आणि याच्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चांगली माहिती आहे. सिंचन घोटाळा जे बैलगाडी भर पुरावे देवेंद्र फडणवीस छत्रपती संभाजीनगर इथं घेऊन फिरत होते, तर त्यांनी हे पैसे वसूल करून घेतले पाहिजे. कोणाकडून वसूल करायचे ते आता जनतेला आणि त्यांच्या मंत्रिमंडळातल्या लोकांना आणि राज्याच्या सत्ताधारी पक्षातल्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे ते 70,000 कोटी कुठून वसूल केले पाहिजे ते, कारण वसूल केलेच पाहिजे असं देवेंद्र फडणवीस सांगत होते. म्हणून ते वसूल करा आणि शेतकऱ्यांचं कर्ज 3 वेळा भरता येईल त्याच्यातून. आणि शेतकऱ्यांना कर्ज का भरायचं नाही, तर देवेंद्र फडणवीस यांनी, जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा, आपण सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. फक्त पीक कर्जच नाही तर शेतकऱ्यावर जे काही कर्ज असेल शेतीच्या संदर्भातलं ते सगळंच माफ करण्यात येईल असं स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस, मी तुम्हाला सांगतो की शेतकरी कर्ज का भरणार नाही आणि शेतकऱ्यांनो मी तुम्हाला सांगतो की कर्ज का भरायचं नाही, तर सरकार हे हिंदुत्ववादी आहे, हिंदूंचं हित करणार आहे, म्हणून कर्ज भरायचं नाही, कारण आपण सगळे हिंदू आहोत. 90 ते 95% शेतकरी महाराष्ट्रामध्ये हिंदू आहे आणि हिंदूंना त्रास द्यायचं काम अजित पवार करीत आहे. आणि देवेंद्र फडणवीस, तुम्ही हिंदुत्ववादी आहात, हिंदूंचं हित रक्षण करणं हे तुमचं काम आहे आणि अजित पवार हिंदू शेतकऱ्यांना त्रास देत आहे, म्हणून तुम्ही अजित पवार यांना लगाम घाला. आणि शेतकऱ्यांना जो काही मानसिक छळ करण्याचं काम अजित पवार यांनी सुरू केलेलं आहे, शेतकऱ्यांना दमबाजी करण्याचं काम चालू आहे, ते तुम्ही थांबवा. आणि हिंदू असल्यामुळं आम्ही कर्ज भरणार नाही, कारण हिंदूंचं हित करणं हे देवेंद्र फडणवीस तुमचं काम आहे. तुम्ही हिंदूंच्या रक्षणासाठी आलेले, हिंदूचं हित करण्यासाठी आलेले, हिंदू हित की बात करने वाले तुम्ही. तेव्हा आता हिंदू कर्ज भरणार नाही. कर्ज तुम्ही भरा, सरकारने कर्ज भरण्याची जबाबदारी का? तर सरकारने शेतमालाचे भाव पाडले. नरेंद्र मोदी सरकार असेल केंद्रातलं किंवा राज्यातलं सरकार, यांनी कायम वारंवार शेतकरी विरोधी भूमिका घेतल्यामुळं शेतकरी डबघाईला आला, शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती ही कमजोर झाली, म्हणून शेतकरी कर्ज भरत नाही. आमच्या मालाला योग्य भाव द्या आणि मग आम्ही तुमचं कर्ज भरू. आणि आता अजित पवार सांगत आहे की 3 वर्ष तरी राज्याची परिस्थिती अशी नाही की कर्ज भरू शकणार नाही. ठीक आहे, 3 वर्षांनी कर्जमाफी करा, आम्हाला काही घाई नाहीये. निवांत तुम्ही 3 वर्षांनी कर्जमाफी करा आणि बँकांना सांगा यांच्याकडून कर्ज वसूल करू नका, 3 वर्षानंतर आम्ही कर्ज भरणार आहोत, म्हणजे महाराष्ट्र सरकार कर्ज भरणार आहे. आणि आम्ही कर्जमाफीची मागणी केलेली असताना वारंवार एक आम्ही शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी ही निवडणुकीपूर्वी नाही केलेली, निवडणुकीच्या अगोदर 1 वर्ष शेतकरी निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार शेतकऱ्यांची मागणी होती 1 वर्षापासून की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झालीच पाहिजे, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही केली नाही, मात्र शेतकऱ्यांना फसवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. वास्तविक तुमच्यावर 420चा गुन्हा दाखल झाला पाहिजे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावर, कारण तुम्ही शेतकऱ्यांना फसवलेलं आहे, म्हणून तुमच्यावरच खरं तर 420चा गुन्हा दाखल झाला पाहिजे की कर्जमाफीचं आश्वासन देऊन सुद्धा 4 महिने झाल्यानंतर सुद्धा तुम्ही कर्जमाफी करीत नाहीये आणि शेतकऱ्यांचं मानसिक खच्चीकरण करण्याचं काम, त्याला म्हणजे त्याचं अवमूल्यन करण्याचं काम तुम्ही करत आहात. जी मागणी आम्ही केली होती ती मागणी तुम्ही पुरी करत नाहीये. आणि तुम्ही आता अजित पवार असं सांगता की आम्ही 65,000 कोटीचं वीज बिल माफ केलेलं आहे. आम्ही वीज बिल माफी करा असं सांगितलेलं नव्हतं, जे आम्ही मागितलेलं नव्हतं ते तुम्ही आम्हाला दिलं आणि जे आम्ही मागितलं ते तुम्ही आम्हाला देत नाही. वास्तविक जी काही तुम्ही म्हणता की वीज बिल माफी आम्ही केली, परंतु वीज माफी 65,000 कोटीची आहे का हे तुम्ही आम्हाला श्वेतपत्रिका काढून सांगा. कारण शेतकऱ्यांना विनाकारण 3 HPचा असताना 5 HPचे तुम्ही बिल टाकले, जिथं म्हणजे 1 रुपया बिल यांना अपेक्षित असताना तुम्ही 3-3 4-4 रुपये त्याच्यावर बिलं टाकले, प्रचंड वाढ त्या बिलामध्ये केली, खोटे नाटे बिलं आमच्या बोकांडी घातले, त्या बिलात चुकीचे आकडे टाकून मीटर सुद्धा तुम्ही लावलेले व्यवस्थित त्याची रिडिंग होत नाही आणि व्यवस्थित मीटरप्रमाणे रिडिंग शेतकऱ्यांना येत नाही आणि ज्या शेतकऱ्यांकडे मीटर नाही तिथं सुद्धा तुम्ही जास्त HPचे बिल टाकले किंवा नियमाप्रमाणे बिल टाकलेलं नाही, जास्त बिल टाकलेलं आहे आणि शेतकऱ्यांना लुटण्याचा तुम्ही हा एक धंदा केलेला आहे लाईट बिल म्हणजे. म्हणून जे गोष्ट आम्ही मागितलेली नव्हती ती आम्हाला जबरदस्ती तुम्ही दिली. म्हणजे 10 रुपयाचं वीज बिल माफ केलं आणि सांगता 65 रुपयाचं, म्हणजे खोटं सांगून तुम्ही राज्याची दिशाभूल करू नका, शेतकऱ्यांची सुद्धा दिशाभूल करू नका. शेतकरी कर्ज भरणार नाही, कारण शेतकरी हे हिंदू आहे आणि सरकार सुद्धा हिंदुत्ववादी आहे, म्हणून हिंदूंनी आता कर्ज भरू शकणार नाही. म्हणून एकदम निवांत राहा. नवीन हिंदूंचा उद्या गुढीपाडव्याचा सण आहे, निवांत सण साजरा करा. कोणीही आपलं खिडूक मिडूक विकून किंवा डाग गहाण ठेवून किंवा इतर कुठलेही उद्योग न करता स्पष्टपणे हिंदूंचा 9 वर्षाचा सण गुढीपाडवा साजरा करा आणि यांच्या धमकीला घाबरू नका की कर्ज भरा ना अमुक करा. आम्ही शेतकरी कर्ज भरणार नाही. सगळ्या शेतकऱ्यांची हीच मागणी आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांची हीच इच्छा आहे की सरकारनेच कर्ज भरलं पाहिजे, कारण शेतकऱ्यांना आर्थिक डबघाईला आणलेलं आहे ते सरकारनेच आणलेलं आहे. धन्यवाद. नवीन वर्षाच्या तुम्हाला हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा.